मंचावर उपस्थित सर्व महानुभाव आणि माझ्या समोर असलेले सर्व उपासक उपासिका, सर्व महापुरुषांना मी वंदन करून आज या ठिकाणी माझे दोन शब्द ठेवण्याच्या संबंधी या ठिकाणी आलेलो आहे. मी जास्त वेळ काही बोलणार नाही, परंतु दोन महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या इथे बोलणं हे अतिशय आवश्यक आहे, त्या तिथे बोलणार. सामाजिक समतेचा लढा उभा राहिला तो महात्मा फुल्यांपासून. महात्मा फुले हे फाउंडर आहेत सामाजिक समतेचे. सामाजिक समतेची चळवळ तिथून उभी राहिली, त्याच्यानंतर ती पुढे चालवली छत्रपती शाहू महाराजांनी आणि शाहू महाराजांच्या नंतर ती चळवळ चालवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर सुद्धा ती चळवळ चालवली. ती बाबासाहेबांच्या नंतर सुद्धा वेगवेगळ्या साहित्यिकांनी चालवली, चळवळीतल्या नेत्यांनी चालवली. त्यामध्ये अग्रगण्य नाव होतं मान्यवर कांशीराम यांनी ती चळवळ खऱ्या अर्थानं चालवली. बाबासाहेब आंबेडकरांचा लढा हा मानवतेसाठी आणि मानव मुक्तीच्या कल्याणाच्या दृष्टीनं अतिशय महत्वपूर्ण ठरला जातो. परंतु आज मला या गोष्टीचं प्रचंड दुःख होतं, वेदना होते. सकाळी मी तीन वाजता, रात्री तीन वाजता उठलो आणि डोळ्यामध्ये पाणी आलं. म्हटलं आज गावाकडे गेलं पाहिजे. आपण इतर ठिकाणी जात असताना, वेगवेगळ्या ठिकाणी जात असताना गावची त्या ठिकाणी आठवण येते, गावची ओढ असते आणि म्हणून मी सकाळी गावाकडे आलो. आज या ठिकाणी सांगताना एवढं सांगेन, बाबासाहेब आंबेडकरांचा लढा हा मानवमुक्तीसाठी जसा होता त्या त्या दृष्टीने मी सांगतो. ज्या वेळेला बाबासाहेबांनी संसदेमध्ये हिंदू कोड बिल सादर केलं, संसदेमध्ये हिंदू कोड बिल सादर केलं, त्यावेळेला बाबासाहेब संसदेच्या बाहेर ज्या वेळेला जात होते त्यावेळेला संसदेच्या बाहेर आंबेडकर मुर्दाबाद नावाच्या घोषणा चालू होत्या. त्या घोषणा तिथे चालू होत्या आणि त्या घोषणा देणाऱ्या कोण होत्या? महिला होत्या. त्या घोषणा देणाऱ्या महिला होत्या. बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी माईसाहेब आणि बाबासाहेब ज्या वेळेला संसदेच्या गॅलरीतून जात होते त्यावेळेला माईसाहेब म्हणाले, बाबासाहेब तुम्ही या महिलांसाठी, या महिलांच्या न्याय हक्कासाठी संसदेमध्ये भांडतायत आणि या महिला तुमच्या नावाने मुर्दाबादच्या घोषणा देत आहेत. त्यावेळेला बाबासाहेब हसून म्हणतात की यांना मी यांच्यासाठी काय केलंय याच्यासाठी पन्नास वर्षाचं अर्धशतक जावं लागेल, तेव्हा महिलांना समजेल की मी तुमच्यासाठी काय केलं. परंतु दुर्दैव असं, बाबासाहेब आंबेडकरांना केवळ महारांचा आणि बौद्धांचा नेता म्हणून संबोधलं जातं. अनेकांच्या भाषणामध्ये लोक म्हणतात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दलितांचे उद्धारक, बंद करा हे सर्व. बाबासाहेब आंबेडकरांना घटनेचे शिल्पकार आणि दलितांचे नेते एवढंच म्हटल्याने बाबासाहेबांचं महत्व काही कमी होणार नाहीये. बाबासाहेब आंबेडकर हे राष्ट्र निर्माते होते. त्यांनी या भारताची उभारणी केली, शेती जोड प्रकल्प आणले, नदी जोड प्रकल्प आणले, शेतकऱ्यांचा त्यांनी उद्धार केला, कामगारांच्यासाठी वेगवेगळ्या कल्याणकारी योजना आणल्या. त्या योजना त्या ठिकाणी राबवून इथल्या असणाऱ्या शेतकरी आणि कामगार वर्गाचं त्या ठिकाणी संरक्षण केलं. महिलांच्यासाठी पोटगीचे अधिकार दिले, वडिलांच्या इस्टेटीमध्ये मिळतात ना, वडिलांच्या इस्टेटीमध्ये हक्क, मग सांगा त्या महिलांना जाऊन हा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय. त्याच्याच बरोबर ती तिथे असणारं मानवमुक्तीचा लढा करत असताना एकदा दलित समाजातला पहिला I S अधिकारी झाला. दलित समाजातला पहिला I S अधिकारी झाला आणि बाबासाहेब आंबेडकरांना प्रचंड आनंद झाला की अरे मी ज्यांच्यासाठी लढला त्याच्यातला एक I S अधिकारी झाला. त्यावेळेला बाबासाहेबांनी त्या I S अधिकाऱ्याला सांगितलं मला भेटायला. दिल्लीच्या छब्बीस अलीपूर रोडला तो दलित अधिकारी बाबासाहेबांना भेटायला गेला. बाबासाहेब पेपर वाचत होते. पेपर वाचता वाचता ते आले, त्यांचं लक्ष दिलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि ते I S अधिकारी तसेच उभे होते. बाबासाहेब पेपर वाचता वाचता अर्धा तास निघून गेला. त्यावेळेला बाबासाहेब म्हणाले, अरे तुम्ही इथेच थांबले. त्यावेळेला बाबासाहेबांनी अतिशय समर्पक उत्तर दिलेलं आहे, ते प्रत्येकानं ऐकावं. बाबासाहेब म्हणाले, तू ज्या ठिकाणी राहत होता, तू ज्या ठिकाणी लहानाचा मोठा झाला, त्या ठिकाणी त्या लाल दिव्याच्या गाडीमध्ये एकदा चक्कर मार, कारण की तुझ्यासारखे अनेक लोक तिथून तयार होतील. किती लोक तयार झाले? के टी एच एम सारखं महाविद्यालय, वीस हजार संख्या. त्या महाविद्यालयातून ज्या वेळेला मी निवडून आलो, मोठ्या मताधिक्याने मी निवडून आलो आणि ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी आम्हाला सत्काराला बोलवलं, त्या दिवशी मला एका मास्तरांनी सांगितलं, सर होते, अरे तू लखमापूरचा? म्हटलं हो. तू लखमापूरचे यशवंत अंबुजी सोनवणे यांना ओळखतं का? मी म्हणालो हो, माझे काका होते ते. ते म्हणाले त्यांचं काम आणि त्यांचं सर्व मी अतिशय जवळून पाहिलेलं आहे. माझी छाती त्या ठिकाणी भरून आली, डोळ्यामध्ये पाणी आलं की ज्या या लखमापूर गावच्या घरातून एक I S अधिकारी झाला, एक उपजिल्हाधिकारी झाला, त्याच्या नंतर किती I S अधिकारी झाले, किती अधिकारी झाले सांगता येत नाही. आणि म्हणून मी एवढं सांगेन का जो व्यसनाधीनच्या व्यसनाधीनच्याकडे वळालेला तरुण हा सजग होऊन शैक्षणिक मार्गाने पुढे आला पाहिजे आणि सामाजिक क्रांतीच्या चळवळीला स्वीकारून त्यानं शिक्षणाला प्राथमिकता आणि सर्वोपरी दिली पाहिजे. पुन्हा एकदा या लखमापूर गावामधून एक यशवंत सोनवणे घडणं गरजेचं आहे. मी ज्या वेळेला नाशिक रोडला परीक्षेला गेलो त्यावेळेला इंटरव्ह्यू घेता घेता एका माणसानं विचारलं, का रे तू लखमापूरचा? अच्छा, मी म्हटलं हो लखमापूरचा. तू दिनेश लखमापूरकरांना ओळखतो का? माझी छाती पुन्हा एकदा पुराने भरून आली. नेव्ही ऑफिसर ज्यानं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसाठी स्वतःला झोकून घेतलं ते दिनेश लखमापूरकर या लखमापूरने घडवले. आज कुठे आहेत? आज एकही अधिकारी दिसत नाही, आज एकही शिक्षक दिसत नाही. ही दुर्दैव आहे, हे दुर्दैव आहे. या राजवाड्यातून कितीतरी I S अधिकारी झाले, कितीतरी क्लास वन अधिकारी झाले, वकील झाले, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, अनेक वेगवेगळे अधिकारी. आता का घडत नाही? आता का ती क्रांती त्या ठिकाणी होत नाही? आणि म्हणून एवढं सांगेल, भारतीय राज्यघटनेचं कलम तेरा नीट ऐका. भारतीय राज्यघटनेचं कलम तेरा काय सांगतं? कलम तेरा एकोणावीसशे पन्नास पूर्वीचे जे कायदे होते ज्याच्यातून मानवी शोषण होतं ते सर्व रद्द. चौदा कलम काय सांगतं? चौदा कलम सांगतं चौदा कलम सांगतं कायद्यापुढे समानता. पंतप्रधान जरी असला तरी तो कायद्याच्या पुढे समान आहे. सोळा सतरा हे सर्व मानवी अधिकाराचे कलम आहे. कलम अठरा काय सांगतं? कलम अठरा सांगतं शैक्षणिक आणि शैक्षणिक आणि मेजर ज्या पदव्या असतात अधिकाऱ्यांच्या, त्या वगळता इतर सर्व कायदे रद्द, इतर सर्व पदव्या रद्द. त्यावेळेला सरनोबत, सरदेशमुख, अमुक तमक्या तमक्या अमक्या सगळ्या पदव्या असायच्या. या सगळ्या पदव्या कलम अठराने रद्द झाल्या. कलम एकोणावीस, कलम एकोणावीस काय सांगतं? कलम एकोणावीसने आज इथे आपल्याला सभा घेण्याचा अधिकार दिलाय, कलम एकोणावीस. त्यानंतर अतिशय महत्वाचा कलम आहे कलम क्रमांक बत्तीस भारतीय राज्यघटनेचा. सपोज ग्रामविकास अधिकारी साहेब इथे बसले, ग्रामविकास अधिकारी साहेबांनी जर माझ्या मूलभूत अधिकारावरती गदा आणला, ग्रामविकास अधिकारी साहेबांनी जर माझ्या मूलभूत अधिकारावरती गदा आणला आणि जर मला त्या ठिकाणी ते अधिकार मिळवून दिले नाही, तर मला ग्रामविकास अधिकारी साहेबांच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये न्याय मागता येईल, सुप्रीम कोर्टामध्ये त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करता येईल. असा कायदा सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी कलम बत्तीस मध्ये करून ठेवला. कलम चाळीस, मी महत्वाचे कलम घेतो. कलम चाळीस मध्ये काय सांगितलंय? ग्रामपंचायतींचं संघटन. सरपंच मॅडम, महत्वाचा कलम आहे, ऐका. कलम क्रमांक चाळीस, कलम क्रमांक चाळीस काय सांगतो? ग्रामपंचायतीचं संघटन सांगतो, ग्रामपंचायतीचे सर्व कार्य सांगतो, ग्रामपंचायतीने काय करायला हवं, काय करायला नकोय हे सुद्धा कलम क्रमांक चाळीस सांगतं. त्याच्यामध्ये एक मुद्दा फार महत्वाचा आहे, तो मुद्दा असा आहे की जर ग्रामपंचायतीचं सदस्य मंडळ, जर ग्रामपंचायतीचे सगळे कर्मचारी अधिकारी तुमचं काम करत नसेल तर त्या ठिकाणी एक तृतीयांश सदस्यांच्या एक तृतीयांश सदस्याने ते ग्रामपंचायतीचं मंडळ तुम्हाला बरखास्त करता येईल, हे सुद्धा ग्राम संविधानामध्ये सांगितलं. आपण संविधान कधी वाचलं? आम्हाला काय, भारतीय घटनेचे शिल्पकार, बस इथपर्यंत आपण मर्यादित आहोत. नाही माझ्या बांधवांना, नाही नाही, आपल्याला संविधान हे समजून घ्यावं लागेल, संविधानातलं कलम कलम आपल्याला समजून घ्यावं लागेल. या लखमापूर गावातून मला कायद्याचे अभ्यासक झालेले बघायचंय, या लखमापूर गावातून मला न्यायाधीश झालेले बघायचंय, या लखमापूर गावातून मला वेगवेगळ्या मोठमोठ्या पदांवरती गेलेले लोक बघायचे आहे. दुर्दैवानं या गोष्टी घडत नाही, पण त्या सुद्धा गोष्टी त्या ठिकाणी घडेल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी जसं म्हणालो मगाशी का पुन्हा एकदा एक यशवंत सोनवणे आणि एक त्या ठिकाणी दिनेश लखमापूरकर घराघरामध्ये झाले पाहिजे, आणि जेव्हा हे घडेल तेव्हाच या लखमापूर गावच्या विकासाची गंगा त्या ठिकाणी पार होऊ शकते, अन्यथा होऊ शकत नाही. आणि या सामाजिक परिवर्तनाच्या लढ्यामध्ये लखमापूर गाव हे नेहमीच अग्रेसर असतं, तसं पुन्हा एकदा अग्रेसर झालं पाहिजे आणि ठणकावून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे की असं झालं पाहिजे. शेवटचा मुद्दा घेतो आणि थांबतो. तो मुद्दा असा आहे की गाव तिथे वाचनालय ही महाराष्ट्र शासनाची सामाजिक न्याय विभागाची संकल्पना आहे. गाव तिथे वाचनालय. अनेक लोकांनी वाचनालयासाठी ग्रामपंचायतींना त्या ठिकाणी निवेदन दिले, पत्र दिले, अमके दिले, वाचनालय होऊ शकत नाही, होऊ शकत. वाचनालय जिथे बाबासाहेब म्हणाले होते, हे मंदिरातले जाणारे पाय ज्या वेळेला वाचनालयाकडे जातील तेव्हा इथला असणारा सुसंस्कृत समाजाची रचना त्या ठिकाणी होईल. झाली रचना?
झाली रचना? नाही झाली. आपल्याला ह्या सर्व गोष्टी विचारात घ्याव्या लागेल. सामाजिक न्याय सरपंच मॅडम, ग्रामविकास अधिकारी साहेब, सामाजिक न्याय विभाग, समाज कल्याणच्या विभागातून काही निधी आणि स्ट्रक्चर दिलं जातं, तुम्हाला माहिती आहे, सांगायची आवश्यकता नाही. तर तुम्ही त्याचा पाठपुरावा करावा आणि या लखमापूर गावामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय त्या ठिकाणी स्थापन करावं अशी मला या आजच्या निमित्तानं तुम्हाला विनंती करायची आहे. सामाजिक न्याय विभागाच्या संदर्भात काही पाठपुरावा लागला तर मी स्वतः त्या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाच्या अनेक जे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत माझे खूप चांगले संबंध आहेत. आपण सर्व मिळून तो वाचनालय निर्मितीच्या संदर्भामध्ये एकत्र यावं आणि त्या ठिकाणी निर्णय घ्यावा. एक शेवटचा मुद्दा पुन्हा एकदा सांगतो. दुसरा, तरुणांनी प्रत्यक्ष राजकारणापासून दूर राहा. बाबासाहेब म्हणाले होते विद्यार्थी दशेपासून तरुणांनी राजकारणाकडे उरल. आमचा आजचा तरुण खांद्यावरती झेंडा घेतला का अमक्या साहेबाचा तमक्या साहेबाचा जय जय काय, याने पोटा नाही भरणार. सतरंजा उचल्या कारभार आपल्याला करायचा नाही, नाही करायचा. या राजकीय पक्षांपासून दूर राहा, राजकीय पक्षांपासून दूर राहा. हे कार्यकर्ता म्हणून सतरंजा उचला म्हणून तुमचा वापर करतील आणि त्या ठिकाणी सोडून देतील. त्यामुळे तरुणांनी प्रत्यक्ष राजकारणापासून दूर राहा. ज्याला खूप राजकारणाची हौस असेल त्याने राजकारणामध्ये चांगलं करिअर करावं, नक्की करावं, परंतु तरुणांनी आपल्या शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या करिअरकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तेव्हाच खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आपल्या आपण सुसंस्कृत समाजाची निर्मिती त्या ठिकाणी करू शकतो. आणि या ठिकाणी मी थांबतो. आज या ठिकाणी मंडळाने मला या ठिकाणी बोलण्याची आवश्यकता दिली आणि आज या लखमापूर गावाला पुन्हा एकदा बोलण्याची मला या ठिकाणी संधी मिळाली, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. कमिटीचे अध्यक्ष आमचे नानाच आहे, त्यामुळे नानांचे सुद्धा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. तुमचे खूप आभार. आणि मी ज्या गोष्टी सांगितल्या या गोष्टी आपण गांभीर्याने घ्यावं आणि त्यावरती विचार कराल या ठिकाणी अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी.